वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, R H T C news network.
सैनिक होगी माझे भीमराव आठवारे, सैनिक होगी माझे भीमराव आठवारे, भीमराव आठवारे. चला निळ्या निशाणाखाली सर्वांनी एक वारे, चला निळ्या निशाणाखाली सर्वांनी एक वारे.
सर्व भारतीयांना जय भीम. मी भैयासाहेब रानबा आदोडे, सहशिक्षक, वैद्यनाथ विद्यालय परळी वैजनाथ तथा जिल्हाध्यक्ष बुट्टा शिक्षक संघटना, राहणार भीमवाडी परळी वैजनाथ. आज R H T C news यांनी त्यांनी सुरू केलेल्या मोहिमेमध्ये मला माझं मत व्यक्त करण्यासाठी संधी दिली, त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचे आभार व्यक्त करतो. आज मला ज्या विषयावर बोलण्यासाठी यांनी सांगितलेलं आहे त्याविषयी मी जास्त काही न बोलता अत्यंत थोडक्या शब्दामध्ये मी एवढं सांगू इच्छितो की बाबासाहेबांचं जे स्वप्न होतं या देशाबद्दल, त्यांच्या समाजाबद्दल, ते स्वप्नच प्रथमतः बऱ्याच अंशी लोकांना कळलेलं नाही. बाबासाहेबांना एका विशिष्ट जातीमध्ये, विशिष्ट ढाच्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न इथल्या काही लोकांनी केलेला आहे. बाबासाहेब म्हणजे एक व्यक्ती नव्हती, तर हा एक ज्वलंत विचार होता. सबंध मानवाचं कल्याण करण्यासाठी त्यांनी आपल्या जीवनभर शिक्षणाचा उपयोग केला. मी तर असं म्हणेल की या जगातला बाबासाहेब आंबेडकर हा एकमेव व्यक्ती आहे ज्याने आपल्या शिक्षणाचा उपयोग सबंध भारतीयांच्या कल्याणासाठी केला. बाबासाहेबांचे जे काही प्रमुख स्वप्न होते किंवा बाबासाहेबांच्या इच्छा होत्या, ज्या काही अपेक्षा होत्या, त्या संदर्भामध्ये आज आपणाला सबंध देशभर जागृती करणे आवश्यक आहे. बाबासाहेबांचं पहिलं स्वप्न होतं की या देशातला जातीयवाद संपला पाहिजे. आज आपण पाहतो की जरी का जातीयवाद हा कागदावर संपलेला असला तरी प्रत्यक्षात जातीयवाद संपलेला नाही. जे कोणते राजकीय पक्ष, पुढारी, समाजसेवक बाबासाहेबांचं नाव घेतात ते कुणीही स्पष्टपणे जातीयवादावर बोलायला तयार होत नाही. छुप्या का पद्धतीने असेना जातीयवाद आजही सर्वदूर आहे. हे दूर करण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे. बाबासाहेबांचं दुसरं स्वप्न होतं समानता, स्त्री पुरुष समानता असेल किंवा आपण असं म्हणू की आर्थिक समानता. बाबासाहेबांना सांगितलं की पैसा कमवणे हा एकमेव जर उद्देश तुम्ही घेताल तर कुठल्याही समाजाचं कल्याण होणार नाही.
प्रत्येक समाजाचं जर तुम्हाला कल्याण करायचं असेल किंवा समाजामध्ये एकता आणायची असेल तर त्या समाजाचं जीवनमान उंचावलं पाहिजे. आणि मग ते जीवनमान उंचावण्यासाठी काय केलं पाहिजे, तर सर्वांना समान संधी असली पाहिजे. आज जरी आपण पाहतो की शिक्षणाची आणि नोकरीची समान संधी सांगत जरी असले तरी बऱ्याच अंशी ही संधी पूर्ण झालेली नाही. आज आपण पाहतो की प्रत्येक क्षेत्रामध्ये, प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये बऱ्याच अंशी S C, S T, O B सीचा अनुशेष आहे. मग जर हा अनुशेष असेल तर आपल्याला त्या समाजाला प्रतिनिधित्व मिळालं असं म्हणता येईल का? नाही. आणि याच अंशी जर आपण राजकीयदृष्ट्या विचार केला तर राजकीयदृष्ट्या तर आपल्यावरती अनेक वर्षापासून अन्याय होतच चाललेला आहे. आजही आपण पाहतो की सर्वांना आपली मतं पाहिजे असतात, परंतु कुणीही आपल्याला आपला अधिकार देत नाही. वामनदादांनी एक छोट्याशा गीतामध्ये सांगितलं की हे धन जे आहे हे आम्ही कमवलेलं धन कुठं आहे, आमचा वाटा कुठं आहे, टाटा बिर्ला घेऊन गेले आणि आमचा वाटा कुठं आहे. म्हणजे आजही आपल्या समाजाचा वापर फक्त आणि फक्त श्रमिक म्हणून काम करून घेण्यासाठी केला जातो. म्हणून माझं म्हणणं आहे की या आधी या अंशी किंवा या दृष्टिकोनातून बाबासाहेबाचं जे आर्थिक समानता देण्याचे जे स्वप्न होतं ते सुद्धा पूर्ण झालेलं नाही. बाबासाहेबाचं दुसरं एक स्वप्न होतं की सबंध समाज हा एकोप्यानं, शांततेनं, समता, स्वातंत्र्य आणि बंधुता या या मूल्यावर टिकला पाहिजे. त्यासाठी त्यांनी बौद्ध धर्म पुनर्जीवित केला. बाबासाहेबांना धर्मांतर केलं म्हणजे काय की या देशामध्ये जो मातीत गाडला गेला होता, जो लपवला गेलेला होता, तो बौद्ध धर्म त्यांनी सबंध जगासमोर पुनश्च आणला. म्हणजे त्यांनी धम्मचक्र प्रवर्तन केलं. तो धम्मचक्र प्रवर्तन करण्याचा बाबासाहेबाचा उद्देश किंवा आपण असं म्हणू की बाबासाहेबांचं स्वप्न हे फार उदात्त होतं. बाबासाहेबाला असं बा एक असा एक विचार द्यायचा होता की सबंध मानवजातीचं कल्याण करायचं असेल तर आपल्याला बुद्धाशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून बौद्ध धर्म काय एका विशिष्ट वर्गासाठी त्यांनी दिलेला नव्हता, तर सबंध भारतीयांसाठी दिला होता. आणि त्याचं देण्याचं कारण म्हणजे की बुद्धाने सांगितलेली शिकवण जोपर्यंत आपण आत्मसात करत नाहीत तोपर्यंत मानवजातीचं कल्याण शक्य नाही. म्हणून त्या अंशीसुद्धा आपण पाहिलं की आपण बौद्ध झालोत, परंतु बौद्ध ज्या चालीरीती असतील किंवा बौद्धांचं जे आपण म्हणू शिस्त पालन असेल हे आपण पालन करत नाही. मी कुणाला दोष देत नाही, याच्यामध्ये तुम्ही आम्ही सर्वजण जबाबदार आहेत. परंतु आता आपल्याला काय करायला पाहिजे की बाबासाहेबांचं प्रत्येक स्वप्न हे लोकांना सांगितलं पाहिजे आणि तिथून तो विचार आपल्याला पुढे नेला पाहिजे. तर आजही परळी तालुक्याचं उदाहरण घेतलं तर तुम्ही पहा की परळी तालुक्याच्या आसपासच्या किमान तीस टक्के खेड्यामध्ये आजही स्मशानभूमी नाही. हा गंभीर प्रश्न आहे. म्हणजे आजही आपल्याला जर मेल्यानंतर जाळण्यासाठी जागा मिळत नसेल मग आपण काय म्हणू, काय देत आहोत? म्हणजे तुमचं आणि आमचं सर्वांचं हे कलेक्टिव्ह फेल्युअर आहे. म्हणून यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे की समाज बांधवांना राजकीय आपण म्हणून शिकवणीसोबतच सामाजिक शिकवणसुद्धा देणे गरजेचं आहे. प्रत्येक ठिकाणी बुद्ध धर्माची आपल्याला रुजवणूक केली पाहिजे, बुद्ध धर्माची शिकवण दिली पाहिजे. आज आपण पाहतो दोन वर्षानंतर भीमजयंती साजरी होत आहे. मी राज्य शासनाचे सुद्धा आभार मानतो की त्यांनी भीमजयंती उत्साहात साजरी करण्याचे निर्देश दिले. आजही आपण पाहतो की बुद्ध धर्म रुजवण्यासाठी आपण विहारात गेलं पाहिजे. आपल्या चॅनलला मागील काही दिवसापासून सुंदर अशा बातम्या लावल्या आहेत की परळी तालुक्याचाच विषय केला तर परळी तालुक्यातील बौद्ध विहाराची काय दुर्दशा आहे, अत्यंत वाईट स्थिती आहे. जोपर्यंत आप म्हणजे बौद्ध विहार म्हणजे ही इमारत नाही, हे आपलं प्रेरणास्थान आहे. बाबासाहेबांना सांगितलं की तुम्ही प्रत्येक रविवारी बौद्ध विहारात गेलं पाहिजे. जर आपण आपल्या मुलाला घेऊन गेलो तर आपली संस्कृती पुढे जाईल, त्याच्या मनामध्ये त्याच्या डोक्यामध्ये बुद्ध येतील, म्हणजेच परिवर्तनाची सुरुवात होईल. म्हणून माझं आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी प्रथमतः तर सर्व आजच्या रोजी सर्व आंबेडकरी तरुणांचं अभिनंदन करतो की त्यांनी अशा पद्धतीने ही जयंती साजरी करत आहेत, अत्यंत वेगळ्या पद्धतीने जयंती साजरी करतात. असंच त्यांनी याच पद्धतीनं एकत्र येऊन एक विचार घेऊन आपली धम्माची चळवळ कशी गतिमान करता येईल. बाबासाहेबांनी सांगितलं की कुठलीही क्रांती करण्यासाठी आपल्याला समाजामध्ये एक विचार देणे गरजेचं आहे. जगामध्ये जेवढ्या काही क्रांती झाल्या त्याला एक विचार होता. म्हणून जर आपल्याला ही क्रांती करायची असेल, बाबासाहेबांचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर या सर्वांना आपल्याला धम्माचा विचार देणं गरजेचं आहे. जोपर्यंत आपल्या आंबेडकरी तरुणाच्या मनामध्ये आणि डोक्यामध्ये हा विचार रुजणार नाही तोपर्यंत तो क्रांतीसाठी सज्ज होणार नाही. आज आपल्यातले समाजकंटक बाबासाहेबांचं खाऊन बाबासाहेबांची चळवळ संपवण्याचा प्रयत्न करतात. ते काय करतात तर ते बाबासाहेबाचं नाव घेऊन बाबासाहेबांचे विचार संपवण्यासाठी तरुणांना वेगळ्या वळणा वेगळीकडे वळण लावतात. त्यांचा विचार संपवण्यासाठी त्यांना लाचारीकडे घेऊन जायचा प्रयत्न करतात. हे असे गुत्ते घेतात ज्यामुळे की आंबेडकरी तरुण हा चळवळीपासून दूर गेला पाहिजे, तो कुणाच्या तरी दावणीला बांधला गेला पाहिजे. परंतु मी आज रोजी आपल्याला सांगतो की हा आंबेडकर तरुण हा ज्यांचा वंशज आहे, ज्यांनी नामांतर घडवलेलं आहे. म्हणून मला या पूर्ण युवकावर विश्वास आहे की हा युवक जर एकदा पेटून उठला तर बाबासाहेबांचं कुठलंही स्वप्न हे अपूर्ण राहणार नाही. आपण असं म्हणू की जोपर्यंत तुमच्या हातामध्ये राजसत्ता येणार नाही तोपर्यंत तुम्ही परिवर्तन करू शकणार नाही. आणि बाबासाहेबांना आपल्याला देणारं केलं आहे. बाबासाहेबांनी काय केलं, आपल्याला मताचा अधिकार देऊन त्यांचे विचार देऊन आपल्याला राजा केलेला आहे. मग आपण असा विचार केला पाहिजे की आपलं मत आपण कुणाला दिलं पाहिजे. जो आपले फक्त उपयोग करतोय, जो आपल्या मताचा फक्त उपयोग करतोय किंवा आपलं मत विकत घेण्याची चेष्टा करतोय, त्यांना दूर सारून आपल्याला अपेक्षित अशी चळवळ निर्माण करणारी लोक आपण जोपर्यंत सत्तेत आणत नाहीत तोपर्यंत ही चळवळ व्यवस्थित गतिमान होणार नाही. मी या दृष्टीने या वतीनं आपल्याला असं किंवा या कार्यक्रमाच्या वतीने किंवा आपल्या चॅनलच्या वतीने मी संबंध भारतीय भारतीय आंबेडकरवादी तरुणांना, तो कुठल्याही जातीचा कुठल्याही धर्माचा असो, मी एवढंच सांगेल की बाबासाहेबाचे विचार डोक्यात घ्या, बाबासाहेबांचे विचार अंमलात आणा आणि त्याचा प्रयोग आपण इतर जाती धर्माच्या लोकांसोबत जोपर्यंत करणार नाही, बाबासाहेब आपण जोपर्यंत समजून सांगणार नाही तोपर्यंत बाबासाहेबाचे स्वप्न पूर्ण होणार नाही. मला ही संधी दिल्याबद्दल आपल्या चॅनलचे मी धन्यवाद मानतो. सर्वांना भीम जयंतीच्या, महात्मा फुले यांच्या जयंतीच्या व सम्राट अशोक सम्राट अशोकांच्या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय भीम, जय प्रबुद्ध भारत.